काय ग स्नेहा, कधी आलीस?
अगं मी कुठेच नव्हती, इथंच होती.
हो का?
अगं आपल्या गावात 18 एप्रिल मतदान आहे, तुला माहीत आहे ना?
हो ग, पण मला की नाही खूप भीती वाटते.
कशाची ग? ते तर अगदी सोपं आहे.
कसं?
आपल्या गावातून BLO मतदान अनुक्रमांक घ्यायचा किंवा आपल्या गावात अनेकाजवळ अँड्रॉइड मोबाईल असतात, त्याच्यातून पण हेल्पी व्हॉट्स इतरही ॲपमधून अनुक्रमांकात काढले सोपे असते.
मला भूतवर पण भीती वाटते ग.
कशाची ग? काही नाही, आता तर सोपं आहे. आपल्या अनुक्रमांकात सांगायचं, सही करायची, शाई लावून घ्यायची अन VVPAT पण आहे आता.
VVPAT काय आहे ग?
ते की नाही आपलं मतदान कोणाला कोणाला केलं आहे आपल्याला कळते, पण केवळ 7 सेकंद.
धन्यवाद स्नेहा, धन्यवाद स्नेहा, तू की नाही माझी भीती पूर्ण केलीस.